राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
Pathardi तालुक्यामध्ये वाढत्या गुन्हेगारीला आळा बसावा यासाठी पुकारलेल्या पाथर्डी बंदला 100% प्रतिसाद मिळाला. गुरुवारी सकाळी या मागणीसाठी डॉक्टर आंबेडकर चौकातून पोलीस स्टेशनवर मोर्चा काढण्यात आला. तर मोर्चामध्ये सर्वपक्षीय कार्यकर्ते सहभागी झाले. मोर्चेकऱ्यांनी गुन्हेगारीच्या विरोधामध्ये घोषवाक्य असलेले फलक हातात घेतले होते. हा मोर्चा पोलीस ठाण्यामध्ये आल्यानंतर त्याचं सभेत रूपांतर झालं. आंदोलकांनी बाबासाहेब ढाकणे यांच्या घरावर दरोडा टाकणाऱ्या आरोपींविरोधात मोक्का लावावा अशी मागणी केली. तर महिलांसह काही आंदोलकांनी आपल्यावर झालेल्या अन्यायाचा पाढा वाचलाय. यावेळी ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, विष्णुपंत ढाकणे, अशोक गर्जे, भगवान दराडे, बंडू पाटील बोरुडे, गहिनीनाथ शिरसाट यांनीही आपापल्या भावना व्यक्त केल्या.
हा तालुका बिहारमध्ये आहे का अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे का महाराष्ट्रामध्ये, अशी परिस्थिती तयार झालेली आहे. आणि मित्रांनो, आपण लाखेच्या संख्येने असताना सर्व समाज एक मुठभर लोक, 1000-1200 लोक नाहीत ते, आणि ते सर्व आपल्या जनतेवर दहशत करतात, इतका अन्याय सहन करतात. तुम्ही अन्याय सहन कशामुळे करता हेच आम्हाला अजून काही कळलेलं नाही. मी सर्व जनतेला आव्हान करतो, इथून पुढं यांची दहशत खपवून घेतली जाणार नाही. आणि आज हा शेवटचा मोर्चा असेल, इथून पुढं जंग होईल त्यांची आमची तर जंग 100% आम्ही ठरलेली सामान्य जनतेसाठी, कारण हा सगळं गुन्हेगार हे पाथर्डीमधूनच तयार होतात आजपर्यंत. आणि हे सर्व राजकीय पुढाऱ्यांनी आणि छोट्याशा मतासाठी विषाचे झाडं लावले आणि त्याचे फळं आता ही सगळी जनता चाकत बसली आणि सगळे गपचीप बसलेत. आम्ही सर्व लोकांना आज फोन करून सर्व आमच्या विनंतीला मान देऊन इथं सर्व जमले याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि पोलीस प्रशासनाला एकच विनंती करतो, बंधूंनो, तुमचेच भाऊ ह्या दरोडेखोरामध्ये आरोपी आहेत, त्यामुळे तुमचं तोंड तुम्ही अगोदर काळं करून घेतलं पाहिजे. लोकांनी काळं करण्यापेक्षा तुमचे भाऊ पोलीस खात्यामध्ये डिपार्टमेंटमध्ये इथं आहेत आणि तुम्ही त्याच बिटामध्ये दरोडे टाकता, इथं त्या लोकांना मटण खाऊ घालता, रेखी 3-3 दिवस तुमचे नातेवाईक आमच्या बंगल्याची करतात. अरे आम्ही जर तिथं असतोच ना मग तुम्हाला सांगितलं असतं आम्ही, पण आम्ही इकडं होतो. गाठ आम्ही तुमची एखाद दिवशी नक्की घेऊ आणि तुम्ही बी आमची घ्या, मग आम्ही मात्र तुमची पाठ ठोकतो.
की आपण गप्प बसतो म्हणून ही संख्या बळावते आणि ते अधिक अनुचित प्रकार करण्यासाठी त्यांचं मानसिक अन्याय सहन करणारा गप्प बसला की अन्याय करणारा अधिक अन्याय करतो, पण अन्याय करणारा प्रतिकार करतो. हे जर लक्षात आलं की जगातली सगळ्यात भित्री जमात मग गुन्हेगाराची आहे. गुन्हेगार सगळ्यात भित्रा असतो.
प्रतिकार केला जातो गुन्हे. अरे एक पंचायत हातात एक आधाराला काठी ठेवली आणि कर असलेलं प्रचंड साम्राज्य असलेल्या ब्रिटिशांना हाकलून लावण्याची ताकद महात्मा गांधींनी उभी केली का तो प्रतिकार केला होता. तो प्रतिकार आपण केला पाहिजे. पण ज्या समाजाला, गरीब माणसाला, सामान्य माणसाला ज्याच्यामुळं प्रपंच धोक्यात येतो, अनेकांचे प्रपंचच उद्ध्वस्त होत आहे, अनेकच्या जमिनीचे प्रकरण मला माहिती आहे, अनेक गोष्टी मला माहिती आहेत की ज्या तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे, पण मला बोलायचं कोणी? आणि मगाशी कोणतरी बोलले ते खरं आहे, आमच्यासारख्यांची जबाबदारी.
या शहाण्या लोकांनी खोट्याला खोटं म्हणलं पाहिजे, जे खोटं आहे त्याला खोटं म्हणलं पाहिजे, जिथं चुकतंय त्याला चूकच म्हणलं पाहिजे. आपण घरात बसून आपण माझ्या बघून आता इथून पुढे चालणार नाही, नाही तर आपल्या तालुक्यात आता तर व्यापारी चाललेतच सगळे. काही दिवसांनी नेवासा तालुक्यासारखी आपली परिस्थिती होईल. पूर्ण व्यापारपेठ आता उद्ध्वस्त झालेली आहे. आता व्यापारपेठेत परिस्थिती बघा काका, आपल्याला एक तर कुठूनच आर्थिक सोर्स नाहीये आणि इकडून तिकडून थोडेफार धंदे पाणी व्यापारी लोक इकडून तिकडून करतायत आणि त्याच्यावर व्यापारपेठ फुलतीये. तर ह्या गुन्हेगारीमुळं ही खरी व्यापारपेठ आज उजाडायला चाललेली आहे. मी काका, मी सगळ्या राजकीय पुढाऱ्यांना, नेत्यांना विनंती करतो हात जोडून, राजकारण सगळ्यांनाच करायचंय, मतं सगळ्यांनाच घ्यायचे, पण हात जोडून एक विनंती आहे काका की कोणत्याच गुन्हेगाराला मग त्याच्यात बंडू बुर्डे जरी असलं तरी माफ करू नका.
जर पोलिसांनी मनाव घेतलं ना, पाथर्डीतला एकही खिसा, एकही मोबाईल जाणार नाही. साहेबांनी मनाव घेतलं पाहिजे. आम्ही जुन्या बस स्टँडला राहतो, अशोक भाऊ ते नवीन बस स्टँडला राहते. रोज आमचे दोन पोरं गाडी गर्दी झाली का आम्ही पाठवतो तिथं, बघा काय चाललंय. अहो काही काही लोक दयामाया मोकलून रडतात. त्या गुन्ह्याचा शोध रातोरात लावून सकाळी मला सेंटरिंग दिली साहेबांनी, त्याबद्दल मी सगळ्या पोलीस स्टेशनचा सत्कार केला. आमचं एकच म्हणणं आहे, तुम्ही थोडा हात सरळ करावं कोणावर, आणि कोणी पुढारी जर आम्ही आलो ना, आम्ही सांगायला आलो ना, ह्यो आमचा कार्यकर्ता आहे, आम्हाला आत टाका, गुन्हेगाराला तुम्ही थांबवा, आमचा कोणावर काहीच घेणं देणं नाही, आमच्या पाथर्डीतली जनता सुखी राहावा. मी का म्हणलो, आमच्याकडे आजूबाजून बघतो, पुण्याला गेलं कसं लोक म्हणतात, तुमच्या पाथर्डीला आलं ना मोबाईल जातो, मढीच्या यात्रेत गेलं का पैसे जातात, मोठा देवीला आलो का हे जातात. आपण तरी काय करणार काय तुम्ही ना आम्ही त्याला प्रशासन आज आता मुटकुळे साहेब आल्यापासून पाहतो आम्ही, चोऱ्या माऱ्या कमी झाल्यात बस स्टँडला, नाही तर दुपारावं बाहेरचा माणूस येऊ द्या अनोळखी, लगेच बाजूला वाढणार की खिशातले काढून घेणार. 4 वेळेस आमची झटापट झाली तिथं लोकांसोबत. तेव्हापासून मी गर्दी जरी झाली तर लगेच पोलीस स्टेशनला फोन लावतो, माणसं पाठवा, त्यांचं कोणी ना कोणी असतंय.
चोरी करणारे असतात त्यांचे फोटो आपल्या पोलीस स्टेशनमध्ये लावले पाहिजे, त्यांचे नाव खाली लिहिले पाहिजे. कारण या निमित्ताने सुद्धा आपल्याला लोकांना समजून आलेला गेलेला या पाथर्डी तालुक्यातले चोर कोण आहेत, दौडे कोण कोण आहेत. कारण आता ज्या आमच्या महिला, ज्या आमच्या लोकांनी भावना व्यक्त केल्या, अत्यंत ज्यांच्या ऐकून अगदी आपल्या मागणी मान शर्मेने खाल्ली जाते अशा ज्या घटना आहेत. आम्ही पाहतो की माझ्या समोर आपला नवीन स्टँड आहे, हे नवीन स्टँडवर मी पाहतो की अनेक लोकांना लुटलं जातं, दिवसा लुटलं जातं. कुणी जर आला अनोळखी माणूस तर त्याच्या खिशातले पैसे काढले जातात. आमच्या ज्या माता भगिनी जर कधी आल्या तर त्यांना तिकिटाला सुद्धा पैसे राहत नाही. अशा कितीतरी घटना आपल्या शहरामध्ये घडत आहे. आणि आता पाहिलं असेल की मागं आपली गुरसाळीची घटना झाली, त्यांनी त्या माणसाचा खून झाला, परंतु अजून सुद्धा त्या घटनेचा तपास झाला नाही, लागला नाही. अनेक त्यांचं सोनं चोरी गेलं. आणि अशा आता मी आता ऐकलं एक एक लोक जणी ऐकलं, एकाला टाके पडले, आता एक जणांनी सांगितलं की मला 8 टाके पडले, एक जणांच्या छातीवर टाके पडले. अत्यंत अगदी घटना पाहिल्यानंतर काका या तालुक्यात काय चाललं, अगदी शर्मेने मान खाली खाली घालावं लागतं असं वाटतंय.
माझी सर्वसामान्य जनतेला आणि पाथर्डी तालुक्यातील सर्व ज्यांच्यावर अन्याय झाला आहे किंवा ज्यांच्यावर अन्याय होतो यांना एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही प्रत्येक वेळेस ज्यावेळेस अन्याय होता त्यावेळेस निश्चित तुम्ही या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून पोलीस स्टेशनशी तुम्ही संपर्क साधला पाहिजे. त्या ठिकाणी त्या चोरांचा रेकॉर्ड तयार केला पाहिजे. आपण आता प्रत्येक जण म्हणतो मोका लागला पाहिजे, MPD लागली पाहिजे, परंतु या ठिकाणी पोलीस स्टेशनला जर तुम्ही रेकॉर्ड तयार केलं तर ती पुढची कारवाई होत असती. कारण आपण समजा आज हे ढाकणे कुटुंब आहे, म्हणजे बबनराव ढाकण्यापासून ती परंपरा आहे. बंडू पाटलांनी सांगितलं की गुन्हेगाराला हे कधी पाठीशी घालीत नाही. तसंच ही त्यांची भावकीच आहे, यांनी गुन्हेगाराला पाठीशी घातले नाही, यांनी गुन्हेगार आज उघडे पाडलेले आहे.
तर पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी दिलेल्या आश्वासनानंतर हा मोर्चा विसर्जित झाला. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.